लाट आलेली आहे आणि नरखेडकरांना माझी हात जोडून विनंती आहे की या परिवर्तनाच्या लाटेमध्ये आपल्याला सामील होऊन गेली 30-40 वर्ष झालं या मतदारसंघावर जी हुकूमत गाजवली गेली ती हुकूमत उद्या 20 नोव्हेंबरला आपल्याला गाडायची आहे. मी माझ्याकडे कमी वेळ आहे, पण मी एक फक्त गोष्ट सांगेन. विजयराज डोंगरे इथं आहेत, उमेश दादा इथं आहेत, दीपक मेंबर इथं आहेत, चरणराज चौरे इथं आहेत. तुमच्या तिघांचेही जिल्हा परिषदेचे गट हे अप्पर नावाच्या गुंडस नावाखाली अनगरला जोडण्याचं महापाप या जात चोर यशवंत मानेने केलं. ही सारी प्रक्रिया 9 दिवसात झाली आणि 9 दिवसामध्ये विरोधकाला वाकवण्यासाठी नरखेडकर असा येत नाही, शेटफळकर असे येत नाही, पेनूरवाले असे येत नाही, म्हणून सत्तेच्या जोरावर एक आमदाराच्या जीवावर यांनी अनगरला अप्पर नाही, अप्पर हे गोंडास नाव आहे, तहसील कार्यालय नेलं. गेले 4 महिने झालं मोहोळमधले जवळजवळ 30 ते 35 गावं बंद होती. मोहोळची बाजारपेठ 7 दिवस बंद होती. पहिला मोहोळचा जनावरांचा बाजार नेला, नंतर मोहोळचा सब रजिस्टर ऑफिस नेलं, नंतर मोहोळचं दवाखाना नेला, आज मोहोळचं तहसील कचेरी नेलं. ही विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर आपण जर ह्या अवलादीला बळी पडला तर मोहोळमधलं पंचायत समितीचं कार्यालय, पोलीस स्टेशन सुद्धा अनगरला गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सिद्धेश्वराच्या या नगरीमध्ये मी आपल्याला कळकळीची विनंती करतो, आमच्या पंढरपूरची 17 गावं आहेत या मतदारसंघाला जोडलेली, उत्तर सोलापुरातील 24 गावं या मतदारसंघाला जोडलेली आहेत आणि 8-10 गावं आणि अनगरच्या जीवावर पाटील गेली 40 वर्ष झालं धुमाकूळ घालतोय, सगळ्याला विटीस धरतोय. म्हणून मी सिद्धेश्वराच्या नगरीत सांगतो आणि नरखेडवरनं आवाहन करतो अनगरकर पाटलांना की आमचे 25-40 हजार मतदान हे पंढरपूरच्या 17 गावाचं आहे, उत्तर सोलापुरातल्या 24 गावाचं 85 ते 90 हजार मतदान आहे. त्यामुळे ही निवडणूक अत्यंत वेगळ्या वळणावरची निवडणूक आहे बांधवांनो.
या निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीत आया बहिणी सुरक्षित जर राहायच्या असतील, तुमच्या सगळ्यांच्या आया बहिणीला काही अनगरला पाठवणार आहात का जातीचा दाखला काढायला, शिक्षणाचा दाखला काढायला, याचा विचार तुम्हाला करावा लागेल. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की विजयराज असतील, इथं दीपक मेंबर असतील, उमेश दादा असतील, 20 तारखेला मतदान होईल. पंढरपूरच्या 17 गावातून यांची हालत बेकार करतो मी. उत्तरच्या 24 गावातून मी नांदेडच्या सभेतून आत्ता आलो. खासदार अमोल कोल्हे तिथं आले होते. वयाच्या 85 वर्षी बळीराम काका साठेने कंबर खचली. कोणत्याही परिस्थितीत राजू खरेला लीड देणार असा निर्धार बळीराम साठेने व्यक्त केलेला आहे. दादा, आमची 17 गावात 24 गावातून आम्ही लीड घेऊन येतोय. आता विजयराज तुमची जबाबदारी, उमेश दादा तुमची जबाबदारी, चरणराज आपण तर त्याच व्यासपीठावर पाहिजे होता, परंतु तुम्ही या अनगरकरांच्या झुंडशाहीसाठी तुम्ही आमच्या बरोबर आलात. तुमची सुद्धा जबाबदारी आहे की या बाजूला मताचा पाऊस पडला पाहिजे आणि त्या पावसामध्ये आपला विजय झाला पाहिजे आणि मानेला आपल्याला गाडायचं काम करावं लागेल. मी एवढंच आपल्याला आश्वस्त करतो की जे कार्यालय गेली 23 तारखेला निकाल लागल. येत्या 30 दिवसाच्या आत अनगरला गेलेलं अप्पर तहसील कार्यालय तातडीनं मोहोळला आणण्यात येईल. अनगरला गेलेला जनावरांचा बाजार तातडीनं मोहोळला आणण्यात येईल. अनगरला गेलेला सब रजिस्टर ऑफिस ताबडतोब रद्द करून मोहोळला आणण्यात येईल. पुन्हा एकदा मोहोळला गतवैभव प्राप्त करून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 वरचं हे शहर अत्यंत सुंदर आणि देखणं बनवण्यासाठी येत्या काळामध्ये माझ्या 5 वर्षाच्या काळामध्ये मी काम करेन. आणि सीना मढाच्या प्रकल्पाच्या बाबतीत मी आज एवढंच सांगतो की या नरखेड सहित या भागाचा विकास करण्यासाठी माझ्या 5 वर्षाच्या काळामध्ये तो प्रकल्प पूर्ण करून शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाटानं पाणी वाहिली नाही वाहिलं तर मी सिद्धेश्वराची शपथ घेऊन सांगतो, 5 वर्षाच्या आत तो प्रकल्प पूर्ण केला जाईल. मी एवढं बोलतो आणि पुन्हा एकदा आपल्याला आश्वस्त करतो की आपल्या आया बहिणी सुरक्षित ठेवण्यासाठी मी मोहोळमध्ये उमेश दादा माझं एक स्वप्न आहे, कारण मला 2 मुली आहेत. मी 2 मुली, हम दो हमारे दो. आणि इथली तुमची जी परिस्थिती आहे मोहोळची ती अत्यंत अनगरकरांनी बिकट करून ठेवलेली आहे. त्यामुळे मी एक स्वप्न पाहिले या सिद्धेश्वराच्या नगरीमध्ये की मुलींसाठी अत्यंत सुरक्षित असणारं महाविद्यालय या मोहोळ शहरामध्ये उभं करून माझ्या सावित्रीच्या लेकी, माझ्या जिजाऊच्या लेकी, माझ्या रमाईच्या लेकी त्या मोहोळमध्ये शिकल्या पाहिजे, एवढा जो अभिवचन मी या सभेच्या निमित्तानं देतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय.